जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण आलो आहे महाराष्ट्र राज्यातील ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेलं शहर म्हणजे सासवड येथे. चला तर मग जाऊया संगमेश्वर मंदिर पाहण्यासाठी. दगडी पायऱ्या चढत असतानाच समोर आपल्याला भव्य असे दोन नंदी दिसले, ज्यावर गुंतागुंतीचे शिल्प कोरीव स्वरूपात आपल्याला पाहायला भेटते. हे कोरीव काम अतिशय बारीक आणि नाजूक पद्धतीने केलेले आहे. हे ते नंदी. चला तर मग आपण दर्शन घेऊया आणि पुढे मंदिरात प्रवेश करूया. मंदिराच्या भिंतीवर आपल्याला कोरीव स्वरूपात गणपती बाप्पांचे शिल्प पाहायला भेटते आणि पुढे गेल्यानंतर मंदिराच्या आतमध्ये कोरीव स्वरूपात कमळ आकाराचे आपल्याला कासवही बघायला भेटेल. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर अतिशय अशी शांतता, प्रसन्न असं वातावरण आणि मन एकाग्र करणारं, मन शांत करणारं वातावरण आपल्याला अनुभवायला भेटलं. या मंदिरात स्वयंभू शिवलिंग आहे. हेच ते शिवलिंग. येथे मंदिरात एक अतिशय प्राचीन असा जुना छोटासा दिवा आहे. तो मंदिरात मंद असा प्रकाश पसरवित असतो. तर मग आपणही या स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घेऊया, जसे सगळे घेत होते, आणि जाऊया मंदिराच्या बाहेरचा परिसर पाहण्यासाठी. तर हे मंदिर कदाचित 10व्या ते 13व्या शतकादरम्यान हेमाडपंथी शैलीत बांधले गेलेले असावे. बहुतांश काळा दगड आणि चुना यांचा वापर हे मंदिर बांधण्यासाठी केला गेला असावा. तर ह्या मंदिराचा जो पाहू शकता आजूबाजूचा प्रदेश, करा नदी हे आपल्याला पाहायला भेटेल. तर येथे तुळशी वृंदावनाची एक अतिशय मनोरंजक रचना देखील आहे, ज्यामध्ये मध्यभागी आपल्याला शिवलिंग पाहायला भेटेल. तुम्ही फोटोमध्ये ते शिवलिंग पाहू शकता. ते तुळशी वृंदावनामध्ये मध्यभागी आहे. तर आता सूर्य मावळतीला गेला होता आणि चंद्रदेवतांनी आपल्याला दर्शन दिले होते. म्हणजे 6:15ची वेळ होती, आरतीची वेळ झाली होती. मग आम्हीही मंदिरात गेलो आरतीसाठी. महादेवाची पूजा करण्यात आली, जल अर्पण केले, फुले वाहिली आणि आरतीला सुरुवात झाली.
आरती झाली, महादेवाला फुले वाहिली, दर्शन घेतले, प्रसाद घेतला आणि मग निघालो घराच्या दिशेने. तर व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.